व सुख जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका यावर माहिती देणार आहे, ती पहा. आता पूर्वी काळापासूनच आपण ऐकतोच आहे, विज्ञानाचं युग आलं तरी ते चालूच आहे. गुप्त धनाकरता नरबळी घेता, देवीला नवस असला पशुबळी घेतात, कोणत्या साधूवर विश्वास ठेवून त्याला हात दाखवतात, तो काहीतरी भविष्य सांगतो, त्याला पैसे देतात. अशा प्रकारे आता पावसाळा ऋतू सुरू आहे. आता पावसाळा ऋतू सुरू आहे तर आपण काय करतो, आजारी पडलं, वांत्या झाल्या, काही झालं तर एखाद्या वेळी कालराची साथ सुरू असते, काही असते, तर असं अंधश्रद्धेचे लोक कसं म्हणतात, मरीआईचा फेरा आलाय बरं, मरीआईचा फेरा आहे, म्हणूनच असे वांत्या होतात. मग त्या मुलाला मंदिराजवळ घेऊन जातात आणि औषधी देत नाही, डॉक्टरकडे नेत नाही, पण त्या मुलाला मंदिराजवळ साधू मंदिरात घेऊन जातात आणि त्या मंदिरातली ती रक्षा त्याला खाऊ घालतात की आता हा बरा होईल, आणि त्याला त्या मंदिरापुढे टाकूनसुद्धा देतात की देवी मा तू त्याचं रक्षण कर, देवी मा तू त्याला वाचव. अरे देवी मा का वाचवेल? देवी तुम्ही जर त्याच्या पोटात औषधी देत नाही, डॉक्टरकडे जात नाही, देवी काय करणार आहे? अशा प्रकारे तुम्ही देवावर श्रद्धा ठेवा, पण अंधश्रद्धा ठेवू नका. अशा प्रकारे असे बहुसंख्य उदाहरणं आहेत. काही झालं की आपण डॉक्टरचा सल्ला घेत नाही, तर देवावरच विश्वास ठेवतो, देवावरच नवस करतो, देवापुढे तो बाळ जरी त्या देवाच्या मंदिरासमोर मरून गेला तरी ते लोक डॉक्टरकडे नेत नाही. आणि त्या असे कितीतरी उदाहरणं आपण पूर्वा काळापासून ऐकतोच आहे आणि आजसुद्धा ऐकतोच आहे. गुप्तधनाकरता नरबळीसुद्धा देतातच आहे. तर अशा प्रकारचं एक साधंच उदाहरण देते मी आपणामध्ये. आता आमच्या घरामध्ये असं काही पूर्वीपासून अंधश्रद्धेचं वातावरण नव्हतं आणि मग असेच अमावस्या असली, काही असली तर मग ते अमावस्येची भीती दाखवतात. इथं लिंबू ठेवतात, इथं काही फळ ठेवतात, इथं काही कुंकू टाकतात, इथं उदबत्ती लावतात. रात्रीच्या वेळी ते असे काही अंधश्रद्धेचे लोक काही रस्त्यावर सुद्धा एवढं ते फळ ठेवतात आणि त्याच्या हळद कुंकू लावून इकडून एक रस्ता, तिकडून एक रस्ता, इकडून त्रिकुटीमध्ये त्या फळाला ठेवतात की कोणी ओलांडलं तर त्याला तो आजार होईल किंवा काही होईल, अशी अंधश्रद्धा. तर अशा प्रकारे अंधश्रद्धा जर आपण ठेवली तर आपल्या जीवाला धोका असतो किंवा आपणच या विज्ञान युगातसुद्धा मागे राहतो, असा त्याच्यातला निष्कर्ष निघतो. तर अशा प्रकारचे पुष्कळ उदाहरणं असतात. आणि देवावर तुम्ही श्रद्धा ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा, पण अंधश्रद्धा ठेवू नका. अशा प्रकारे एक उदाहरण सांगते. आता आम्ही घरात झोपलो, अमावस्येची रात्र होती आणि ते काय झालं, कोणी रात्रीच्या वेळी 4-5 लिंबू काही कुंकू हळद टाकून आमच्या अंगणात दारासमोर ते असं मांडून दिलं. सकाळी उठल्यावर पाहतो तर हे सगळं पसरलेलं. आम्ही घाबरलो, बाया घाबरतात, मुलं घाबरतात, पण तेवढं काही म्हणजे अंधश्रद्धे, कारण आम्हाला पूर्वीपासूनच माहीतच होतं की हे अंधश्रद्धेचे लोक अमावस्या असो पौर्णिमा असो काहीतरी ठुणकं करतच असतात. तसं मग आम्ही गेलो, आम्ही काही ते उचललं नाही. मग थोड्या वेळानं माझा मोठा भाऊ आला आणि म्हणे, काय आहे गं, काय गोंधळ आहे इथं? तो आम्ही त्याला सांगितलं, अरे भाऊ, हे इथं कोणी लिंबू हे काहीतरी ठुणकं केलं आहे, त्याला हात नको लावू, आपल्याला काहीतरी होऊन जाईल. आता तो तो मुळीच अंधश्रद्धेवर विश्वास ठेवणारा नव्हता. मग तो तो गेला आणि म्हणाला, थोडं बाजूला व्हा बरं, जा तुम्ही घरात, तुम्हाला भीती वाटते ना, तुम्ही घरात जा. तो गेला, ते लिंबू 4-5 लिंबू होते ते हातामध्ये घेऊन घेतले आणि ते जे काही हळद कुंकू काही काही होतं ना, मग ते काय केलं त्यांना झाडून झालं फेकून दिलं आणि ते लिंबू <laughs> आणले घरामध्ये, त्याला मस्त धुतले. मग एक ग्लास काढला, आम्ही त्याची गंमतच पाहतो, अरे ते लिंबू कशाला आणले बाबा तू घरात, अरे काही होईल ना आपल्याला.
तुम्ही चुपचाप बसा, काही होत नाही म्हणे, मी पितो म्हणे आंब्याचा रस, आपल्या लिंबूचा रस. मग त्यानं ग्लास घेतला, ग्लासात पाणी घेतलं, त्याच्यात मीठ घेतलं, थोडी साखर घेतली, एक लिंबू कापलं त्याच्यामध्ये, लिंबू सरबत करतो आपण तसं लिंबू सरबत केलं आणि गटा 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 पिऊन गेलं. आम्ही इकडे आरवडा मारतच आहे, अरे बाबा असं करू नको, ते कोणीतरी काहीतरी ठुणकं केलं आहे, तुला काही अपाय होईल, तुला काही आजार होईल, असे आम्ही त्याच्या विनवणी करत होतो, आवरत होतो, पण तो काही आवरला नाही. आपण म्हणे विज्ञानाच्या युगात आहोत, लोक चंद्रावर जात आहे, लोक मंगळावर जात आहे, आणि आपण काय म्हणे रस्त्यावर पुजलेले लिंबूवर विश्वास ठेवायचा. तर तो ते 4-5 लिंबू काय करायचं म्हणे, लिंबूचे भाव किती वाढले आहे, लिंबू किती महाग आहे, 5-5 10-10 रुपयाचा एक लिंबू येतो, हे 4-5 लिंबू आहे ना म्हणे, हे 2-3 दिवस पुरे. आणि त्या काय करेल म्हणे, गलासामध्ये पाणी घेऊन सरबत पिलं. आम्ही नुसते हसत होतो की बाई याला काही झालं गेलं तर काही होणार नाही म्हणे मला, ते लिंबू किती भारी आहे म्हणे, आणि लिंबूचे भाव माहीत आहे ना किती महाग आहे, तर 5-10 रुपयाशिवाय कोणी आपल्या लिंबूला हात लावू देत नाही म्हणे, मी हे लिंबू वाया जाऊ देणार नाही. आणि मग घेतलं ते लिंबू, एक गटागट पेला, दुसऱ्या दिवशी पेला, त्याने जेवढे ते लिंबू उचलले होते तेवढे 4-5 लिंबू एका गट्ट केले, त्याला काही झालं नाही. मग आम्ही घरामध्ये खो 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 खूप हसायचो, तो पण हसायचा. नाही, म्हणून अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. आता हे कोणी साधू सुधू येतात, आपले हात पाहतात, त्यांना जर त्यांचं भविष्य कळलं असतं तर ते कशाला आपले हात पाहिले असते, त्यांनी त्यांचा त्यांचाच हात पाहून सुधारले असते की नाही ते. तर अशा प्रकारे ते भोंदू साधूला सुद्धा आपण पैसे देतो आणि तेच पैसा आपण आपल्या मुलांच्या शिक्षणाकरता वापरला तर किती चांगलं उपयोग होईल. अंधश्रद्धेवर म्हणून अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका आणि आपण देवावर श्रद्धा ठेवा. तुम्ही देवाकडे जा, देवाच्या तुमची श्रद्धा असू द्या, पण अंधश्रद्धा ठेवू नका आणि अंधश्रद्धेवर विश्वास पण ठेवू नका. अशा प्रकारचे मी माझ्या भाऊची गंमत आणि लिंबूची गंमत की आपण ज्या लोक जे मांडता दारापुढे त्याला घाबरतो, तर काही घाबरायचं कारण नाही. अशा प्रकारचे ह्या अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका, घाबरू नका. आणि आपण ज्या विज्ञान युगामध्ये जगतो आहे तर हे अंधश्रद्धेची वाढवी सपशेल काढून टाका आणि विश्वासाने जगा. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. हा व्हिडिओ अवश्य पहा, हसा आणि लाईक, शेअर करा.